संत तुकाराम महाराज अभंग 1319. तरीच हा जीव संसारी उदास, तरीला विश्वास तुम्हा सोयी. एके जाती विन नाही कळवळा, ओढिली गोपाळा सूत्रदोरी. फुटतसे प्राण क्षणांच्या विसरे, हे तो परस्परे सारिखेची. तुका म्हणे चिती राहिला अनुभव, तेने हा संदेह निवारिला. या अभंगाचा अर्थ असा होतो की देवा, तुम्ही माझी उपेक्षा करणार नाहीत असा मी दृढ विश्वास धरला आहे आणि त्या कारणामुळेच मी संसाराविषयी उदास झालो आहे. दोन समान जातींचे व्यक्ती म्हणजे समान स्वभावाच्या व्यक्ती एकमेकांना एकमेकांविषयी कळवळा असतो. त्याप्रमाणे गोपाळा, तुमची आणि माझी जात एकच, आपल्या दोघांचा स्वभाव एकसारखाच आहे. त्या कारणाने आपण प्रेम सुखाच्या दोरी ओढले गेलो आहोत. देवा, तुमचा क्षणभर मला विसर पडला तर माझा जीव कासावीस होतो. अगदी त्याचप्रमाणे तुम्हालाही माझा क्षणभर विसर पडला तर तुमचा देखील जीव कासावीस होतो. हा तुमचा आणि माझा स्वभाव अगदी सारखाच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तुझी आणि माझी जात एकच आहे, म्हणजे स्वभाव एकच आहे. याचा माझ्या चित्ताला अनुभव आला आहे. त्यामुळे माझ्या मनाचा संदेह निवारण झाला आहे. माझ्या मनात कोणत्याही प्रकारचा संशय